नमस्कार, तुम्ही पाहताय हवामान अलर्ट हा यूट्यूब चॅनल आणि मी केदार आपलं स्वागत करतो. आज पंधरा मे दुपारचे तीन वाजत आहेत. आज आपण आजचा, उद्याचा आणि परवाचा पंधरा, सोळा आणि सतरा मेचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर उत्तर महाराष्ट्रापासून असाच केरळपर्यंत एक कमी दाबाचा पट्टा अजून पण सक्रिय आहे. याच्यामुळेच थोडाफार पाऊस मागील तीन ते चार दिवसापासून मध्य महाराष्ट्र, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ या भागात सक्रिय आहे. तसेच आता हवामान खात्याने काल एकोणीस तारखेच्या आसपास अंदमान निकोबार बेटात मान्सून दाखल होण्याचा अंदाज वर्तवलेला आहे. यावर आपण लक्ष ठेवून आहोतच आणि अपडेट पण तुम्हाला वेळोवेळी देतच राहू. याच्यानंतर सर्वप्रथम आपण आजचा तालुका वाईज हवामान अंदाज पाहूया पंधरा मेचा आणि त्याच्यानंतर जिल्हा वाईज. तर आज जास्त प्रमाणात जास्त पावसाची शक्यता ही ह्या तालुक्यातून राहील. नंदुरबार जिल्ह्यात नवापूर, धुळे जिल्ह्यात साक्री, नाशिक जिल्ह्यात सटाणा, कळवण, सुरगणा या पट्ट्यातून थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी दिसत आहे. त्याच्यानंतर नगर जिल्ह्यात अहमदनगर, आष्टी, शिरूर, पतोडा तसेच हा पारनेर हा भाग आहे. या पट्ट्यातून पावसाची शक्यता राहील. आंबेजोगाई, कैज, कळंब, वाशी, राणापूर, लातूर जिल्ह्यात या पट्ट्यातून पावसाची शक्यता आजसाठी दिसत आहे. याच्यानंतर पुणे जिल्ह्यात मावळ, मुळशी, भोर, वेल्हे तसेच सासवड, बारामती थोड्याफार क्षेत्रासाठी स्थानिक ढग निर्माण झाला तर पावसाची शक्यता या पट्ट्यातून आजसाठी राहील सासवडच्या आसपास. याच्यानंतर सातारा जिल्ह्यात खंडाळा तालुक्याच्या आसपास, वाई तालुक्याच्या आसपास, महाबळेश्वर थोड्याफार क्षेत्रासाठी तसेच खटावच्या आसपास थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आज आहे. याच्यानंतर कन्नड, सिल्लोडच्या आसपास स्थानिक ढग निर्माण झाला तर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. नंदगाव, देवळा, मालेगाव या पट्ट्यात सुद्धा स्थानिक ढग निर्माण झाला तर पावसाची शक्यता आजसाठी दिसत आहे. उर्वरित आटपाडी, सांगोला या पट्ट्यात स्थानिक ढग निर्माण झाला तर आणि इंदापूर, माढा या पट्ट्यात स्थानिक ढग निर्माण झाला तर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. जत, कवठेमहांकाळच्या आसपास, विट्याच्या आसपाससुद्धा स्थानिक ढग निर्माण झाला तर आज थोड्याफार क्षेत्रासाठी पावसाची शक्यता आजसाठी म्हणजेच पंधरा मेसाठी आहे. आता हे जे तालुके सांगितलेत या तालुक्यातून थोडीफार जास्त प्रमाणात पावसाची शक्यता आजसाठी म्हणजेच पंधरा मेसाठी आहे. याच्यानंतर आजचा म्हणजेच पंधरा मेचा जिल्हा वाईज जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर नाशिक, धुळे, नंदुरबार थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. तसेच पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर स्थानिक ढग निर्माण झाला घाटाच्या आसपास तर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी आहे. नगरचे काही भाग, बीड, लातूर, सोलापूरचे काही भाग या पट्ट्यात सुद्धा, धाराशिवचे काही भाग या पट्ट्यात सुद्धा स्थानिक ढग निर्माण झाला तर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील.
उर्वरित जे राहिलेले सर्व जिल्हे आहेत मराठवाड्यातील नांदेड, परभणी, हिंगोली तसेच छत्रपती संभाजीनगर उत्तर महाराष्ट्रात, विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे बुलढाणा, अकोला, अमरावती, विदर्भातील हे सर्व जिल्हे स्थानिक ढग निर्माण झाला एका दुसऱ्या ठिकाणी तरच पावसाची शक्यता राहील, अन्यथा आज पावसाची शक्यता ही थोडीफार कमीच आहे. उर्वरित पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत पावसाची शक्यता आजसाठी दिसत नाही, परंतु घाटाच्या आसपास रायगडचा, रत्नागिरीचा, सिंधुदुर्गच्या घाटाच्या आसपास स्थानिक ढग निर्माण झाला तर या भागात सुद्धा हलके मध्यम थेंब देणारा पाऊस होऊ शकतो, पण शक्यता आजसाठी पंधरा मेसाठी कमीच आहे. याच्यानंतर उद्याचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला सोळा मेचा तर उद्या परत एकदा पावसाची तीव्रता वाढण्याचा अंदाज आहे. सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, नगर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, धाराशिव, नांदेड, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड हे जे सर्व जिल्हे आहेत या सर्व पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज थोड्याफार क्षेत्रासाठी उद्यासाठी म्हणजे सोळा मेसाठी आहे. पण हा पाऊस सार्वत्रिक असा नसेल. विदर्भात उत्तर भागात गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती तसेच जळगाव, धुळे, नंदुरबार स्थानिक ढग निर्माण झाला तर या पट्ट्यात सुद्धा पावसाची शक्यता आहे. वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या भागात सुद्धा स्थानिक ढग निर्माण झाले दुपारनंतर तर मेघगर्जना व थोड्याफार क्षेत्रासाठी हलके मध्यम थेंब देणारा पाऊस उद्यासाठी राहील. सिंधुदुर्गचा घाटभाग, रत्नागिरी घाटभाग, रायगड घाटभाग स्थानिक ढग निर्माण झाला या घाटभागात तर थोड्याफार क्षेत्रासाठी हलके मध्यम थेंब देणारा पाऊस या भागात सुद्धा होऊ शकतो. पालघर, ठाणे, मुंबई पावसाची शक्यताही उद्यासाठी नाही आहे. सतरा मे रोजी थोडीफार अजून इंटेन्सिव्हिटी कमी होईल, याच पट्ट्यातून पावसाचा अंदाज आहे. सोलापूर, सांगली, कोल्हापूर, पुणे, धाराशिव, लातूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक या पट्ट्यातून आणि धुळे, नंदुरबार, जळगाव या पट्ट्यातून स्थानिक ढग निर्माण झाला तर या पट्ट्यात सतरा मे रोजी सो सतरा मे रोजीसुद्धा तुरळक ठिकाणी म्हणजे थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. पण सतरा मेला परत एकदा तीव्रता कमी होण्याचा अंदाज आहे. उर्वरित विदर्भात सतरा मे रोजी पावसाची शक्यता दिसत नाही आहे, तरीसुद्धा काय बदल झाला तर आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगू, पण शक्यता फारच कमी दिसत आहे. मुंबईपासून सिंधुदुर्गपर्यंत सुद्धा पावसाची शक्यता सतरा मे रोजी नाही आहे. तर हा झाला आपला पंधरा मे, सोळा मे आणि सतरा मेचा हवामान अंदाज. त्याच्यानंतर हवामान खात्याने आजसाठी म्हणजेच पंधरा मेसाठी नाशिक, जळगाव, धुळे या तीन जिल्ह्यात मेघगर्जनेसह पावसाचा ऑरेंज अलर्ट तसेच कोल्हापूर जिल्ह्यात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. तसेच रत्नागिरी, रायगड, पुणे, नगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, यवतमाळ, अमरावती, अकोला, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने मेघगर्जनेसह पावसाचा ग्रीन अलर्ट दिलेला आहे. नंदुरबार जिल्ह्यात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट आजसाठी हवामान खात्याने दिलेला आहे. तसेच पालघर, ठाणे, मुंबई तसेच सिंधुदुर्ग या चार जिल्ह्यात हवामान खात्याने उष्ण दिवस राहण्याचा अंदाज आजसाठी म्हणजेच पंधरा मेसाठी दिलेला आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद मित्रांनो.